मध्ये आता हा कार्यक्रम ऍक्च्युली धार्मिक आहे, पण भाऊंना काहीतरी भेट द्यावी लागेल मला. भाऊ माझ्यासाठी एवढ्या सगळी कामं सोडून आलेत, तर हे भाऊंसाठी भेट आहे. फक्त हे गाणं जे आहे भाऊंसाठी भेट आहे, हे कार्यक्रमातून वेगळं जात नाही. आणि खास आमचा पवन आहे, पवन जो आहे तो भाऊंचा आणि माझा आणि या गाण्याचा एवढा मोठा चाहता आहे, तुम्हाला दिसेल आता कसा आहे की आधी आधी जुन्या काळामध्ये मांग म्हणलं की वाटायचं वाईट. लवकरच ह्या अण्णाभाऊ साठे जयंतीला लवकरच भाऊंवर गाणं होणार आहे. समाजातल्या सगळ्यांनी ऐका, अण्णा भाऊंच्या जयंतीनिमित्त, लहुजींच्या जयंतीनिमित्त भाऊंच्यावर गाणं लवकरात लवकर ह्या अण्णाभाऊ साठे जयंतीला होणार आहे, ज्यामध्ये भाऊंचा उल्लेख आहे, विष्णू भाऊंचा. हे गाणं माझं नंतर होणार आहे, पण आता मी फक्त भाऊंना भेट काय देतोय की आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट. त्याचं कारण की आता मांग माझी कॉलर टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट. टाईट, मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट. आता मांग माझी कॉलर टाईट का? त्याचं कारण सांगतो की नव्हतं शिक्षण ना राहणी बाणी नव्हती, बोलणं वंगाळ होत, बोलणं बोलणं वंगाळ होत, स्वच्छ राहणी नव्हती रे बाबा हो.
होत स्वच्छ वाणी नव्हती, बोलणं वंगाळ होत, स्वच्छ वाणी नव्हती.
आम्हाला समजणारी ही जातुशानी नव्हती. काय भाऊ, आम्हाला समजणारी जातुशानी नव्हती. कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती.
लहुजींची अण्णांची गाणी नव्हती, लहुजींची अण्णांची गाणी नव्हती.
मग असली बुद्धी सांगा होती का कधी? कसली? ही जी वातावरण तयार झालं अण्णा भाऊंच्या गाण्यांचं कुठून?
सांगा, असली बुद्धी कुठं होती का कधी? मग चंदनाने केलंय राईट, मग चंदनाने केलंय राईट. त्याचं कारण की आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट, मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी
कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट. बोला जय लहुजी.
जय लहुजी.
क्या बात है, क्या.